तुम्ही लेखक आहात, पण रोज लिहिणे कठीण वाटतंय का? काही लेखक सुरुवात करताना खूप उत्साही असतात, पण दोन तीन दिवसातच थांबून जातात. आज मी तुम्हाला सांगणार आहे सोप्या लेखन सवयी, ज्यामुळे तुम्ही तुमची लेखन सवय बनवू शकता आणि तुमचे रायटिंग गोल्स पूर्ण करू शकता. मी स्वतःही सुरुवातीला रोज लिहिण्याचा स्ट्रगल अनुभवला आहे, पण काही हॅबिट्स फॉलो करून मला कंटिन्युइटी मिळाली. चला पाहूया त्या हॅबिट्स काय आहेत ते. टिप वन, स्मॉल गोल्स ठेवा. तुम्ही प्रत्येक दिवसाला मोठे लक्ष न ठेवता सुरुवात करा. सुरुवातीला शंभर ते दोनशे वर्ड्स लिहा. स्मॉल गोल्स पूर्ण केल्यावर कॉन्फिडन्स वाढतो आणि हॅबिट सस्टेन होते. टिप टू, फिक्स टाईमला लिहा. रोज सेम टाईमला लिहिण्याची सवय लावा. म्हणजे सकाळी उठल्यावर दहा ते पंधरा मिनिटे किंवा रात्री बिफोर स्लीप. शरीर आणि मन त्यावेळेला लिहिण्यास ॲकस्टम्ड होते. टिप थ्री, रायटिंग प्लॅनर किंवा जर्नल वापरा. तुमचा प्रोग्रेस ट्रॅक करण्यासाठी नोटबुक किंवा डिजिटल प्लॅनर वापरा. तुम्ही किती वर्ड्स लिहिले, कोणत्या विषयावर काम केले हे लिहिल्याने मोटिवेशन वाढते. Tip four, avoid perfectionism. First draft perfect होण्याची अपेक्षा ठेवू नका. परफेक्ट ड्राफ्ट नको तर लिखाण सुरू ठेवा. एडिटिंग नंतर करू शकता. Tip five, reward yourself. रोज लिहिल्यावर स्वतःला छोटा रिवॉर्ड द्या. फेवरेट स्नॅक, कॉफी किंवा फाय मिनिट रिलॅक्सेशन. हे पॉझिटिव्ह रेन्फोर्समेंट तुम्हाला हॅबिट बनवायला मदत करेल. तर मग मित्रांनो आणि मैत्रिणींनो, small goals, fix time, progress tracking, perfectionism टाळणे आणि रिवॉर्ड सिस्टम या पाच सवयी तुमची लेखनाची सवय मजबूत करतात. तुम्ही आजपासून किती वर्ड्स लिहायला सुरुवात करणार? मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण लेखनाविषयीचे मार्गदर्शक व्हिडिओज मी खास तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि तुमच्या लेखक मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. Consistency is the key. आजच थोडं लिहायला सुरुवात करा आणि पहा किती फरक पडतोय ते.